नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना इथला.
नमस्कार. माझं नाव स्वप्नील आनंदराव अंबासे, गाव वडगाव, तालुका माण, जिल्हा सातारा.
ओके, हा तुमचा टोमॅटोचा प्लॉट आहे.
हा, टोमॅटोचा प्लॉट.
ओके, ही व्हरायटी कुठली आहे सर?
अरे मग
ओके, किती क्षेत्र आहे?
साधारण 27-28 गुंठे क्षेत्र आहे.
27 गुंठे. ओके, त्याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे SCTवैदिक तंत्रज्ञान काय वेगळेपण वाटतं या प्लॉटचं?
हा, यासाठी वैदिक तंत्रज्ञान वेगळे पण आता आपल्या समोरच आहे. सेटिंग खालीपासून बुडापासून शेंड्यापर्यंत अजून चालूच आहे बघा.
हो, हां, बरोबर. आणि साधारणतः एका जागेवर किती सेटिंग आहे? आता मोजा बरं, इथे किती सेटिंग आहे या फळा
सेटिंग बंचेस साधारण 6-7चा बंचेस पडलेला आहे.
प्रत्येक याच्यात?
6 ते 8
हा,
हम्म
पर्यंत आहे सर, बरं का.
एका झाडाला असं मोजण्यासारखं नाहीच राहिलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
आता ह्याची फाटी इकडं आलेली आहे, इथपर्यंत सेटिंग पडलेलं आहे, इकडं पण विस्तार झालाय.
बरोबर, हा, बरोबर.
त्याच्यामुळं साधारण झाडाला एक 4-5 किलोच्या आसपास माल असेल.
प्रत्येक झाडाला 5 किलो माल आता आहे आणि वरती सेटिंग शेंडा वगैरे चालू आहे.
हा, सेटिंग चालू आहे, शेंडा स्टॉपिंग कुठं नाही.
बरोबर. हम्म हम्म हम्म. तुमची हाईट किती आहे?
साधारण माझे 5.5 ते 6 फुटाच्या आसपास.
बरोबर, तिथपर्यंत हा टोमॅटो वाढ झालेली आहे याची.
हा, वाढ झालेली.
आणि आता किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हा, 67 दिवसाचा प्लॉट.
67 दिवसामध्ये आता ही किती बांधणी चालू आहे? मागे आपण पाहतोय
6वी 7वी बांधणी चालू आहे आपली.
6वी बांधणी चालू आहे. आणि ही किती mm ची तार टाकली तुम्ही?
तार टाकली पण 12ची, पण आता काय झालंय, सगळं चुकीचं झालंय असं मला वाटायला लागलंय.
<laughs>
काय झालंय, तारा तुटून खाली यायला लागले ते.
ते बघा ना, आता तुमच्या मागेच ही वजनाने एवढी तार जी आहे ती झुकून यायला लागली आत्ताच.
आता झाड इथपर्यंत आहे, खाल्लंच सेटिंग त्याला पेलं ना, वरचं सेटिंग कधी पेलायचं असा विषय झालाय.
हो, बरोबर.
सुट्टी पण दम काढणार.
हम्म हम्म हम्म. म्हणजे आणि तुम्ही 10-12 कॅरेट पण आतापर्यंत हार्वेस्टिंग केलं पहिल्या वेळेस, तर त्याचं काय रेट वगैरे मिळाला?
हा, हार्वेस्ट. आपला 45 रुपयाने गेला.
बरोबर. आणि मार्केटमधला काय अनुभव आहे व्यापाऱ्यांचा?
व्यापारी मला पहिल्या दिवशी त्यांनी फोन केला, त्यावेळेस म्हणले 40 रुपयापर्यंत मार्केट चाललंय, लावून द्या.
हम्म हम्म हम्म.
त्यांनी 45 रुपयाने मार्केट केलं.
म्हणजे इतरांपेक्षा 5 रुपये एक्स्ट्रा रेट तिथंच भेटले तुम्हाला.
हा, एक्स्ट्रा रेट दिला.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही आता याला किती डोस टाकले आतापर्यंत?
आता आपला दुसरा झालाय, सेकंड बेसल डोस भरलाय.
हा.
साधारण पहिला एक भरला होता लागवडीच्या वेळेस, आणि आता दुसरा भरला.
हम्म हम्म. दुसरा किती दिवसांनी भरला?
दुसरा साधारण 45-50 दिवसांना भरला होता आपण.
बरोबर.
हा,
<clears throat> तर ह्या डोसमुळे तुमचे जे रिझल्ट आहे ते दिसत आहे. बरोबर.
रिझल्ट शेंडा कुठं थांबलेला नाही, प्लॉट चालूच आहे, सेटिंग चालू आहे, माल पण चालू आहे, साईज पण चालू आहे, म्हणजे कुठलं थांबलेलं नाही.
हम्म हम्म हम्म. आणि वरून पाऊस पण चालू आहे.
आता हा पाऊस आता तुम्हाला सांगतो 8 दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता, टिपका कंटिन्यू 8 दिवस, घरातनं बाहेर निघायचं नव्हतं, एवढा पाऊस चालू होता 8 दिवस.
<laughs> कंटिन्यू. तरी पण प्लॉट जो आहे तो एकदम फ्रेश आहे, हिरवागारपणा दिसतोय पानांवरती, कुठेही डाग टिपका नाही, काय नाही.
हा, फ्रेश आहे, नाही काय. हा, हिरवागार पण आहे, काय नाही काय नाही.
याचं काय रहस्य वाटतं तुम्हाला?
रहस्य SCTवैदिकच.
बरं नाही?
बाकी काही त्याला दुसरं आपण केलेलं नाही.
तुमच्याकडे त्या नंदा काकू आहेत, त्या ज्या बांधणीचं काम करतात, त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे की आता ते आपल्या भागात मी आमचा जरा दुष्काळ पट्टा आहे इथं.
हो.
पहिलाच प्लॉट आहे आपल्या या भागात, या 15 10-12 गावात.
हम्म हम्म हम्म.
तर ती जात होती वरच्या भागात, आबे मलवडी या भागात.
हो.
ती म्हणतात की असा प्लॉट अजून बघितलाच नाही.
कुठंच नाही, पाहिलंच नाही.
हा, पाहिलं
तुम्ही काय खतं वापरता ते त्यांना माहिती नाही, परंतु ते म्हणताय की हे लई वेगळंच आहे.
<coughs> की हा, त्यांनी तीच टाकाय होती.
हो.
ती म्हणायची कसलं खत आहे, कसलं खत आहे, मग त्यासनी वेगळंच वाटायचं जरा.
हं. हा हा हा. हो.
मग ते म्हणते की ही ती सेंद्रिय खतामुळे झालंय बाबा.
हा, एवढे प्लॉट उचलला.
<laughs> हा, एवढा प्लॉट चला त्यासनी माहिती दिली, म्हणलं SCTवैदिक मुळे झाले.
हं, हं. हो, बरोबर आहे.
<laughs> हा
म्हणजे एवढा सुंदर रिझल्ट जो आहे तो त्या तुम्हाला त्याच्यामुळे मिळालेला आहे.
हा, आपला पहिला कांदाच होता या प्लॉट मध्ये.
हम्म, हम्म.
कांदा पण आपला SCTवैदिक वरचाच होता.
बरोबर.
हा,
तुम्ही किती वर्षापासून SCTवैदिक तंत्रज्ञान वापरता?
आता मी 2021 पासून वापरतो, कंटिन्यू वापरतो.
कंटिन्यू. तुमचा वेगवेगळ्या पिकांना अनुभव आहे.
हा, कलिंगड आहे, ड्रॅगन आहे, टोमॅटो आहे.
हम्म, हम्म, हम्म,
बाकी काय होतंय, 1-2 वर्ष दुष्काळ पडतोय, असं जरा आम्हाला गॅप पडतोय, त्याच्यामुळं मग कोरडवाहू आमच्याकडे मग ज्वारी बाजरी असंच चालतं.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही सर्व पिकांना वापरता 100% SCT.
हा सर, हा 100.
तर मग तुमचं इतर पिकांचं जे कलिंगड आहे त्याचा कसा अनुभव होता? किती उत्पन्न वगैरे?
कलिंगड सुद्धा तुम्ही त्यावेळेस जी जर टेस्ट घेतली असती ना, टेस्ट गोड इतकी की अजून मला तसं कलिंगड भेटलं नाही खायला.
हा हा. अरे बापरे. तुम्ही जे पिकवलं ते SCTवैदिक मुळे आणि त्याची चव अप्रतिम.
SCTवैदिक अप्रतिम.
रेट वगैरे कसे भेटले काय त्याला?
त्यावेळेस आपला 18 रुपयाने गेलता.
हो, बरोबर.
हा, निलावाला त्यावेळेस चालू.
हम्म, हम्म. आणि मग किती पैसे झाले होते त्याचे, किती क्षेत्रामध्ये?
माझे त्यावेळेस कलिंगड आणि मिरची होते एकाच बेडवर.
हम्म, हम्म, हम्म,
साधारण 1 एकर क्षेत्र होता, 500-200 कलिंगड रोपं बसली होती आणि मिरची पण 3.5 ते 4 हजार बसली होती.
हम्म, हम्म. बरोबर.
हा, 1.25 ते 1.5 फुटावर लागण केली कलिंगड आणि मिरची.
हम्म, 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 हम्म. दोन आंतरपीक होतं कलिंगड मिरची.
हा, त्यावेळेस
आणि मिरचीला व्हायरस वगैरे तुमच्या प्लॉटला?
नाही नाही व्हायरस म्हणजे आता मी पण शेतीत नवीन, व्हायरस आला बी नाही आणि मला कळला पण नाही, वाईट माहित पण नाही.
कळाफल. हो, म्हणजे एवढं छान पद्धतीने शेती चालली.
हा
त्याच्यानंतर तुम्ही कांदा पीक घेतलं, त्याचा कसा अनुभव आला?
हा, आता आपली कांद्याची चाळ आहे, साधारण 25 गुंठ्यात आपला 250 थैली निघाला.
किती गोण्या निघाल? हो. 25 गुंठ्यात 250 थैली.
हा,
अरे वा. हम्म, हम्म, हम्म. आणि त्याचं रेट वगैरे कसे भेटताय तुम्हाला काय?
आता आपण चाळीतच भरून ठेवलेला आहे, स्टोर करून ठेवलेला आहे.
हो. ती अजून आहे तशीच आहे तुमची चाळ, खराब नाही झालेला?
हा, एप्रिल मध्ये भरलेला आहे.
एप्रिल मध्ये भरलेला, अजून त्याच्यात सड वगैरे नाही, काय नाही?
हम्म. नाही नाही नाही, काय बघून आलो मी, नाही काय अडचण.
हा हा. बर.
तर हे टोमॅटो जे आहे हे तुम्ही आतून फोडलंय आपण, हा बरोबर नाही?
हा हो.
हा टोमॅटो आतून पूर्णपणे गरेदार आहे, म्हणजे
हा गरे जरा पाणी नाहीच आहे कुठं, बघा की तुम्हाला दिसतंय का पाणी?
काहीच नाही पूर्ण.
हा, आपण मगाशी फोडला त्यावेळेस सुद्धा पाणी कुठं निघालं नाही, टोटल घर बाजूने
हम्म
पूर्ण गरीब आहे.
भरलेला
त्याचं वेट बघा सर,
हम्म हम्म हम्म.
आहे. ही बघा
वेट पण जरा जास्त.
हं.
इथं बाकीच्या टोमॅटोला असं तुम्ही फोडाय गेला तर सगळं पाणी पाणी बाजूने निघतं.
हो, निघतं बरोबर.
हा,
याच्यात तसं काहीच नाही. हा विशेष म्हणजे झाडावरच पिकलेला टोमॅटो आहे.
आणि दुसरा विषय बघा, साडीची म्हणजे जाडी बघा, साडीची जाड
साल. हम्म हम्म हम्म. आहे ते झाड आहे आणि ते दाणे पण त्याच्यातले आज.
आणि दाणे बघा, जसं आपण जाम हे का नाही, जाम सारखं असं लेअर आलेला आहे बघा.
हं. हो हो हो. बरोबर. हा, एकदम सुंदर असा हा टोमॅटो पिकवलेला आहे तुम्ही. तर याच्यासाठी साधारणतः खर्च किती झाला असेल तुमचा?
खर्च साधारण आपला बेसल डोस म्हणला तर एक 30-40 हजाराच्या आसपास गेला असेल.
दोघी बेसल डोस मिळून.
हा, दोन
आणि सॉईल चार्जर किती दिवसांनी सोडता तुम्ही?
सॉइल चार्जर आता बघा पाऊस रात्रीच उघडलाय, रात्रीच सोडले 4 लिटर.
अच्छा.
साधारण एक 25 लिटरच्या आसपास सॉइल चार्जर आपलं गेला असेल.
हो. आणि त्याच्यानंतर फ्रूट चार्जर वगैरे फवारण्या वगैरे किती झाल्या, कसं नियोजन?
फ्रूटच्या साधारण एक सुरुवातीच्या काळात एक 3-4 फवारण्या झाल्यात.
हम्म हम्म हम्म.
फ्रूट चार्जर, क्रॉप चार्जर, आपलं वॉटर चार्जर
त्याच्यानंतर फ्लावर चार्जर किंवा साईज चार्जर, RNPH.
ते काय दिलंच नाही, ह्याच्यावर भरपूर झालंय, त्याच्यामुळे काय जोरात आहे.
बेसल डोसवरच तुमचा प्लॉट जोरात आहे. शिलाजी ट्रीटमेंट केली का LSQ ची वगैरे?
काय नाही केलं, बेसल फक्त रिपीट केलेला आहे.
हा, तेवढ्यावरच मुळ्या वगैरे एकदम जोरदार.
हा, आता आपण बेसलला सुद्धा LSQ दिलेला आहे खालून, डीप सेटिंग क्वालिटी बेसल मध्ये टाकून दिलेला आहे.
हा हा हा. म्हणजे बेसल डोस मध्येच टाकून दिले. बर.
काय होतंय, ड्रेंचिंग करणं किंवा थोडस ते हे करणं होत नाही, त्याच्यामुळे बेसल मध्ये दिलेला आहे.
बरोबर. हम्म हम्म. आणि तुमची एवढा जबरदस्त प्लॉट जमलाय तुमचा, प्रत्येक जो टोकर आहे, ही कैची बनवली तुम्ही एका याच्या आड, एक टोकर सरळ आहे, नंतर एक कैची, तरी तो वाकायला लागलाय.
हा हा, वा काय लागला ना, लोडच घेणं आता ते
आता ही सुतळी सुद्धा एवढी वापरली तुम्ही बांधण्यासाठी, एवढे म्हणजे त्याचा विस्तार झाला.
किती गेली आतापर्यंत तरी?
75 किलो सुद्धा गेली, संपली, आता आणावी लागेल.
किती एक क्षेत्राला? बापरे. <laughs>
27 गुंठे क्षेत्राला
27 गुंठे क्षेत्राला
75 किलो सुतई गेली आणि अजून आणावी लागेल, संपली.
आणि तुम्ही फुटव्यासाठी काय केलं होतं एवढं, कस काय फुटवा झाला काय?
काय नाही, basal, soil charger, humus gold, फक्त बेसल भरपूर दिला, ह्युमस गोल्ड 2 दिल्यात खालनं, दोन्ही बॅग, दोन्ही बेसल डोसला 2-2 दिलेत.
हा हा हा. त्याच्यावरच. हम्म हम्म हम्म. त्याच्यावरच एवढा जमलाय तुमचा.
पहिला कृषी अमृत आपण 10 बॅग टाकली होती, नंतर 12 टाकली.
हम्म.
पहिल्यांदा 2-2 टाकलं होतं SSM, आता 4-4 केलेलं आहे, फक्त वाढवत गेलोय आणि अजून एक भरायचा एक 15-20 दिवसाला.
हा. हम्म हम्म हम्म. बरोबर. एवढा सुंदर रिपोर्ट जो आहे तो तुम्हाला मिळतोय याचा.
हा, मी पण मागल्या व्हिडिओ सुद्धा सांगितलं होतं की आपण बेसल डोस रिपीट केल्यानंतर एक व्हिडिओ घेऊ, तो सुद्धा व्हिडिओ तुमच्याकडे जर असेल तर तो पण ऍड करा.
हो. आहे ना, आहे ना, आहे ना. नक्कीच. म्हणजे एकंदरीत सुंदर असा अनुभव तुम्हाला मिळतोय याचा, तंत्रज्ञानाचा.
तर तुम्हाला एवढा विश्वास जो आहे तो कुठून मिळाला बाबा? कुठून सुरुवात झाली तुमची या वैदिक तंत्रज्ञानाची?
मी कांदा केलता असाच 15 ऑगस्टला आणि वातावरण असंच कंटिन्यू खराब राहत होतं.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
आणि मी सर्चिंग मध्ये सगळं मी वापरून बघितलं,
बरोबर.
खालून ड्रिंचिंगसाठी, स्प्रेसाठी मला काय कशाचाच रिझल्ट वाटला नाही.
हो. हो. हम्म.
त्यावेळेस मी सॉइल चार्जर एक साधारण 2 लिटर पहिल्यांदा आणून सोडलं होतं कांद्याला.
हा हा हा.
कांद्याला सॉइल चार्जर युट्यूबवर बघताना मला राम सरांचा व्हिडिओ दिसला, वापरून बघू आता एवढं वापरलं, 1-2 लिटर वापराय काय अडचण नाही, लिक्विड तरी वापरून बघू.
हो. बरोबर. काय? हा हा.
मग कांदा पूर्ण पिवळा पडलेला, चौथ्या पाचव्या दिवशीच हिरवा झाला.
हो. बापरे. फक्त ते सॉइल चार्ज सोडल्यावर.
सॉइल चार्जर फक्त सोड.
हा, तेव्हा अनुभव सुरुवात झाला तुमचा.
हा अनुभव सुरुवात झाली, रिझल्ट आहे म्हणलं, व्हिडिओ बघत गेलो, आता म्हणलं सोडायचंच नाही.
हम्म. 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 <laughs> काय होऊ दे, हेच वापरायचं.
हा आता स्टॉपच केलं. नंतर परत आपली बुद्धी चालवायचीच बंद केली आणि सुरुवातच केली वापरायला.
हम्म. हम्म. हो. आता ह्या परिसरात भरपूर डाळिंब पण शेती केली जाते.
हा डाळिंब पण भरपूर आहे आणि साधारण सगळे आपले डाळिंबाचे SCTवैदिकचे सगळे टोटल प्लॉट एक नंबर आहे.
आणि किती शेत? हं. एक नंबर आहे.
हा
एवढा पाऊस वगैरे असून या भागामध्ये.
आता <coughs> मला कळतंय असं, आज माझं 33 वर्ष वय झालं, म्हणजे माझ्या अनुभवानुसार आम्हाला मेचा पाऊस एवढा मोठा कधीच झाला नाही आणि 15 दिवस कधीच पडला नाही, 15 दिवस कधीच नाही.
हं. हो. हं. कधीच नाही. हो.
म्हणजे मला कळतंय असं पहिल्यांदाच असल्या वातावरणात शेतकरी एकतर टोटल सगळे आपल्याकडे डाळिंबाचे प्लॉट होते तेलाचे आलेले आहेत व्हिडिओ बघून.
हं. हं. तेलाचे.
हा आणि सर्व तेलाचे प्लॉट आता सुद्धा एक नंबर आहे.
हा. एक नंबर आहे.
हा एवढं वातावरण झालं, शेतकरी मला फोन करायचे काय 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 नाही, बिनधास्त राहा आणि बेसल डोस भरत राहा,
<laughs> एकच सूत्र, बेसल डोस,
बेसल डोस भरा आणि सॉइल चार्जर सोडा, पाऊस झाला की सॉइल चार्जर सोडा, निवांत राहा.
निवांत राहा, काय टेन्शन नका घेऊ, प्रकृतीच्या स्वाधीन करून द्या तुम्ही.
हा प्रकृतीच्या स्वाधीन करून त्यांच्या सोबत चाल,
बरोबर. हे प्रकृतीसोबत चालल्याचंच आपल्याला आज हे फळ दिसतंय की एवढा जबरदस्त प्लॉट चालू आहे.
जबरदस्त रिझल्ट.
आणि मागे जी आहे ही 6वी 7वी बांधणी जी महिला करताय, तर त्यांचा सुद्धा अनुभव असायचा आहे की खास आहे बुवा हा प्लॉट, पोराने मेहनत करून हा प्लॉट तयार केला.
हा हो हो मेहनत म्हणजे मेहनत प्रत्येक जण करतोय, पण मेहनतीला त्या कुठेतरी रंग आला पाहिजे, यश मिळालं पाहिजे.
यश मिळालं पाहिजे.
नुसतं मेहनत करून पण उपयोग नाही.
बरोबर.
तसं पावसाळ्यात काय राहतं,
भरपूर मेहनत करणारे लोक आहेत पण यश नाही.
हम्म. यश नाही तर
मग मेहनत करून <clears throat> काय उपयोग तुमचा?
बरोबर आहे.
त्याला कशाची तरी जोड घ्या, कशाची तरी जोड घेण्यापेक्षा SCTवैदिकची घ्या.
बरोबर.
वैदिकच.
<laughs> हम्म.
तुम्ही नवीन शेतकऱ्याला माझं सांगणं आहे, तुम्ही थोडंसं 5-10 गुंठ वापरा, कंटिन्यू त्या क्षेत्रावर वापरा.
हम्म.
काय शेतकरी नवीन येतात, रिझल्ट बसत नाही, असं होत नाही.
हम्म.
तुम्ही काढलेलं पहिलं भांडवल आधी कर्ज भरा, नंतर तुम्हाला तिथून पुढे रिझल्ट दिसणार आहे.
बरोबर आहे. मातीची पहिले भूक भरा.
राम सरांनी जसं सांगितलंय, पहिलं कर्ज भरा, तुम्ही बँकेतनं काढल्यावर टाकणार आहे कोणत्यात?
हम्म. हम्म. बरोबर.
मग ते भरलं पाहिजे ना.
नक्कीच.
मग असलं भरलं तर निघणार आहे तर.
बरोबर आहे.
ATM card सारखं झालंय ते.
खरंय.
ते थोडस 10 आत्ताशी माझी कुठेतरी राहणं, आता कंटिन्यू 3-4 वर्ष मी वापर करतोय, ते हाताखाली आले.
वापरता. बरोबर नाही?
हा,
म्हणजे हे शेतकऱ्यांना कळायला पाहिजे की पहिले ते तुम्ही जे कर्ज करून ठेवलंय ते पहिले भरा,
काय आलं पाहिजे. कर्ज, हा कर्ज भरलं पाहिजे ना.
मग डिपॉझिट होईल तुमच्या अकाउंटमध्ये, मग काढायचा विचार करा.
<coughs> 100%. आता हे डिपॉझिटच झाले.
हो.
तर काय सर बाकी
<laughs> आता साधारणतः रेट काय चालू आहे मार्केटमध्ये?
रेट 40-45,
म्हणजे कॅरेटला रेट किती होतोय?
900 950.
बरोबर नाही?
हा,
तुमचा आता हा जो तोडा होईल हा किती कॅरेटचा निघेल साधारणतः?
आता आपली सुरुवात आहे, 10 पहिली घे, आता उद्याच्याला 20 निघते, उद्या परवा वाढत जाईल, हायेस्ट 100 पर्यंत जाईल.
20 निघतील. बरोबर. त्याच्यानंतर कंटिन्यू चालू होईल कारण तुमचं बरोबर नाही? जर विचार करा 100 जर कॅरेट निघाली तुमची आणि 900 रुपयाने गेली तर किती पैसे होता?
100 कॅरेट 90,000,
9,000चे. म्हणजे तुमचा जो खर्च आहे तो एक पुढच्या 2-3 तोड्यामध्ये सगळा वसूल होणार.
1000 प्लस कॅरेट करायचं,
1000 प्लस नाही, जास्त निघतील. <laughs> या.
1000 प्लस कॅरेट करायचं सांगतोय तुम्हाला.
हो हो.
आणि मिनिमम 20 रुपये दर धरायचा.
बरोबर.
शेतकऱ्यांनी लय अपेक्षा करण्यापेक्षा क्वालिटी आणि क्वांटिटी.
मी तुम्हाला आजच गॅरंटी देऊन सांगतो, हा प्लॉट जो आहे हाची हाईट आणि याची क्वालिटी पाहून मला तरी आज असं वाटतंय की 2000 प्लस कॅरेट निघतील याच्यावरती.
आता अंदाजच लागना मालाचा, मालच लोड आहे पाक, म्हणजे काय कळनाच.
लोडच एवढा आहे.
हा लोडच एवढा आहे, अंदाज लागना का तर सेटिंग पण वर चालू आहे, वर कळी पण चालू आहे आणि खाली पण माल फुगाय चालू आहे, तोडाय पण आलाय, म्हणजे
चालेल. खाली बाकी सर सगळे सगळीकडे सगळं
बरोबर.
असं कळनाच, ते अंदाज लागना मालाचा.
विचार करा आता तुम्ही म्हणण्याप्रमाणे 1000च कॅरेट निघाल्या बा तुमच्या, 1000चं टार्गेट आहे आणि रेट तुमच्या मनाप्रमाणे मिळाला, हा किती पैसे होतील?
हा हा हजार 20 रुपये धरा, तरी साधारण एक 4-5 लाख रुपये होते.
करा ना हिशोब. 4-5 लाख रुपये 27 गुंठ्यामध्ये.
हा,
किती महिन्यामध्ये? एक 5 महिन्यामध्ये, 4-5 महिन्यामध्ये म्हणजे बरोबर की नाही?
4 महिने 5 महिने 2 लाख रुपये खर्च धरा. मल्चिंग असेल तुमचं, तार काठी मजुरी, बेसल डोस सगळं मिळून
मजुरी, तार सगळं मिळून आपला फक्त SCT वैदिकचाच खर्च पकडला तर किती होईल तुमचा? आता 40,000 झालाय, अजून 2 महिन्यात किती होईल? 30,000 रुपये, म्हणजे 70,000 रुपयात तुमचं हे सगळं होईल.
नाही लय खर्च होणार. हा 30,000 रुपये होईल. हा आहे, एकच डोक्यात ठेवायचं शेड्यूल. थोडस प्लॉट स्लो झालाय वाटलं, बेसल डोस लगेच चढवायचा,
ते सर
पटकन बेसल डोस भरायचा.
हा लगेच भरायचा, लगेच सुरू.
हा बरोबर नाही?
आता थांबला होता, सेटिंग लोड असल्यामुळे थांबला होता प्लॉट, बेसल डोस टाकला परत चालू झाला. बेसल डोस टाकायचा होता पण पावसामुळे टाकता आला नाही, लेट झाला.
बरोबर. हेच शेतकरी मित्रांनो सूत्र कळायला पाहिजे. आपला प्लॉट डीम झाला किंवा रोग आला तर पहिले आपण पोषणाकडे पळायला पाहिजे.
हा पहिले ज्यावेळेस बेसल डोस टाकायच्या आधी ना माणसं म्हणतात की पावसानं मुळी काळी झाली, ही झाली. बेसल डोस टाकायच्या आधी मुळी काळी पडली होती माझी, संपलं खायला, मुळी काळी झाली.
हो हो बरोबर.
बेसल डोस टाकला, आता बघा तुम्ही लगेच ऍक्टिव्ह झाली मुळे.
लगेच पांढरी शुभ्र, बापरे बाप, ही काय मुळी खतरनाक.
हा हा
सगळा बी सोडून सगळा घोटाळा गेला बघा त्यात.
हे का SSM त्याच्यामध्ये कृषी अमृत मध्ये हा पूर्ण डोस आला. हे बघा सूक्ष्म, आपण जर पाहिलं बारीक मायक्रोरायझा पूर्ण डेव्हलप झाला, पांढरी शुभ्र मुळी.
हा हा आता तुम्हाला सांगू का, आता इथं याचा आमचे माल तोडायला ह्याला होती, बांधायला होती, नाहीतर पूर्ण पाटात मुळे होती.
पूर्ण याच्यात मुळी होती आतमध्ये.
हा पूर्ण पाटात. ज्यावेळेस आपण दुसरा बेसल डोस टाकला परत मुळे चालू झाली आणि 8 दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता.
पर बरोबर
मग माणसं म्हणते ती पावसात मुळे चालत नाही, ही कशी चालू झाली?
<laughs> खायला दिले ना तुम्ही त्याचं ते सूत्र आहे.
हा खायला दिलं आणि परत शेंडा चालू झाला आणि सेटिंग चालू झालं.
बरोबर आहे.
हा
म्हणजे प्लॉट थांबायचं नावच नाही कुठं, काही विषयच नाही, एवढं सगळं वातावरण अजून.
आपल्याला प्रयोग करायचा आहे, बेसल डोस कंटिन्यू चालू ठेवायचा आणि प्लॉट किती दिवस चालतोय बघायचं.
हा बघायचं आहे.
हा
बरोबर आहे ना. आता हा तुम्ही डोस दिलाय त्याच्यामुळे प्रसाद सर पाय द्या बरं बेडवरती, नरम आहे काय पाहू आपण.
माती मऊच आहे एकदम मऊ.
एकदम मऊ माती पूर्णपणे दाबलं जातंय.
हा मग
तर एकंदरीत जे आहे तुम्ही जे नवीन शेतकरी या परिसरातले टोमॅटो घेणारे पूर्ण महाराष्ट्रातले त्यांना काय सांगाल?
मी तर नवीन आहे, जुन्या शेतकऱ्यांनी सांगू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांनी अनुभव वापरूनच त्यांनी बघावं.
तुमचा अनुभव सांगा.
थोडस थोड्या क्षेत्रासाठी वापर केल्याशिवाय त्यांच्या लक्षात येणार नाही.
बरं बरोबर.
मी जुन्या शेतकऱ्याला सल्ला दिली, इतका मोठा शेतकरी मी नाही, त्यांनी थोड्याशा क्षेत्रासाठी वापर करून बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल.
नक्कीच अनुभव घ्यावा.
हा अनुभव 100% त्यांनी येऊन बघितलाच पाहिजे.
बरोबर. प्रसाद सर, तुम्ही ह्या भागामध्ये मार्गदर्शन करताय, बरोबर? तर तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव प्रसाद कुलकर्णी.
धन्यवाद सर.
धन्यवाद.